तर good morning to all guys, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत लोणावळ्याला व मी येऊन थांबलो आहे बरोबर दिवाकरच्या रूम खाली व पाहू शकता नेहमीप्रमाणे मला सोडायला आला आहे कृष्णा. तर आम्ही आता जाणार आहोत लोणावळ्याला. तर तुम्ही व्लॉग पूर्ण बघा व तुम्हाला व्लॉगमध्ये मी सर्व काही दाखवतो, आम्ही किती एन्जॉय करणार आहोत व सगळं काही असेल ते. तर त्यासाठी तुम्ही व्लॉग पूर्ण पहा. तर गाईज फायनली तुम्ही पाहू शकता हा आहे प्रतीक पाटील, हा
विश्वजित भोसले.
हा आहे पवळ, प्रथमेश पवळ, दिवाकर बाविस्कर, विश्वजित भोसले. पाहू शकता कसा गॉगल लावून थांबला आहे. आणि हा सर्वांचा लाडका चॉकलेट वैभव. तर करूयात आपण कंटिन्यू. तुम्ही व्लॉगला संपूर्ण पहा व असंच प्रेम देत राहा.
तर गाईज तुम्हाला तर माहिती पुण्याचं ट्रॅफिक म्हणजे विषय खोल आहे, पृथ्वी झोले, सॉरी पृथ्वी गोले आणि विषय लय खोल आहे असा विषय आहे सगळा. तर आम्ही जाणार आहोत आता हळूहळू, कारण ड्रायव्हर आहे खांडापुरे स्वतः हेल्मेट बिल्मेट लावून भाऊ फुल सेफ्टीमध्ये आला आहे. समोर जात आहे वैभव आणि पवळ फुल फास्ट, सोबतच आहे दिवाकर आणि पाटील. तर बघूयात आपण पुढं व्लॉगमध्ये किती एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही व्लॉग पूर्ण पहा. वैभव परत दिसणार आहे आपल्याला. वैभव पळवतोय हा गाडी फुल फास्ट रॅपिडमध्ये जात आहे. आशिष तर बघा धूम थ्री सारखी एंट्री केली आहे व विश्वजित पण अशीच गाडी चालवतोय एकदम फास्टमध्ये. व सोबत बसला आहे गणेश माईसागर व इथे मुकुंद आणि विश्वजित भोसले. खांडापुरेचं हेल्मेट घेतलं आहे विश्वजित भोसले यांनी. तर गाडी पहा, गाडीवर काय लिहिलं आहे, आज भी ये बादशाह तेरे लिए बदनाम है. वा वा क्या बात है, क्या बात है. तर गण्या आणि आशिषने घेतला आहे चालू गाडीमधून वाटाणा. यांनी केली आहे ही चूक, पण ती काही तुम्ही करू नका. एन्जॉय करा लाईफमध्ये, एन्जॉय हा केलाच पाहिजे.
लोणावळा सगळ्यांनी या, एन्जॉय करा.
तर जात आहोत तुम्ही, हा आहे लोणावळ्याचा पहिला घाट. तर खूप छान वातावरण आहे गाईज इकडं. आपण वर्षातून कमीत कमी एक वेळा तरी यायलाच पाहिजेत फिरायला. व पाहू शकता पवळ आणि तिकडं वैभवबाई फुल फास्ट गाडी चालवत आहे. डायरेक्ट खंडापुरीला टक्कर देऊन तो गेला आहे सामोरी व आम्ही जातो आहोत हळूहळू त्याच्या मागे मागे, कारण आम्हाला रस्ता माहीत नाही आहे, त्यामुळं आम्ही त्यांना करत आहोत फॉलो. व पाटील आणि आशिष तर सर्वात आहेत पुढे आणि मुकुंद व विश्वजित येत आहेत आमच्या मागे मागे.
मी सिगरेट पिणार येतो.
गाईस, करंटली आम्ही चाललोय लोणावळ्याला. आता आम्ही आहे कार्लामध्ये. सो बघूया आपण आता आपण लो लोणावळा विलाला जाऊन काय करतोय.
तर तुम्ही पाहू शकता गाईज, आम्ही इथं थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी व फायनली आम्ही नाश्ता केला आहे व आता आम्ही निघणार आहोत लोणावळ्यासाठी, कारण लोणावळा आता फक्त राहिला आहे तेरा किलोमीटर. तर इथे आहे गणेश. गणेश, काय तर बोल आपल्या व्लॉग मध्ये.
आम्ही सर्व मुलं चाललो लोणावळ्याला एन्जॉय करायला, पार्टी करायला.
हो, लोणावळा पार्टी करायला. त्यांना सांग लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला,
लाईक सबस्क्राईब करा अक्षयच्या अक्षय चॅनलला. अक्षय आपला खूप आपल्या टाइम काढून आपल्यासाठी मेहनत घेतोय, ब्लॉग काढतोय तुमच्यासाठी. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बरोबर, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. इथे आहे वैभव आणि पवळ, हा पाहू शकता. विश्वजित चालवत आहे आता गाडी.
तर तुम्ही पाहू शकता विश्वजितने केले आहे एंट्री व धूम थ्री सारखी एंट्री केली आहे. सोबत आहे मुकुंद खंडापुरे. फुल सेफ्टीचं सेफ्टीकडे लक्ष देऊन पळवत आहे गाडी व आम्ही जात आहोत सोबत सोबत एक साथ.
तर गाईज पाहू शकता आम्ही इथे घेत आहोत कांदे, बटाटे, टोमॅटो, जे काही लागेल ते व सर्व काही इथं डिसिजन करत आहेत. मुकुंद थांबला आहे, वैभव इथं आहे व आम्ही टोटल आहोत किती जण आहे आपण? दहा जण आहोत आम्ही. आणि आता लोणावळा राहिला आहे फक्त पाच किलोमीटर.
केस असले बांधून काय प्रूफ करतो?
तर हे बाकीचे सगळे आम्हाला सोडून गेले व त्यामुळे आम्ही इकडे चुकलो होतो रस्ता व विला राहिला आहे आता फक्त दीडच किलोमीटर. लगेच आम्ही पोहोचणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला मजा येईल व्लॉग बघताना आणि असंच मला सपोर्ट करत राहा. खंडापुरे पळवत आहे आता गाडी, जात आहे जात आहोत आम्ही आता फास्ट एकदम, कारण आम्हाला लवकर पोचायचं आहे विलामध्ये व मी करणार आहे रेस्ट गेल्यावर थोडा वेळ तरी. बाकीचे हे सगळे पोचले असतील, आम्ही जात आहोत हळूहळू.
तर गाईज फायनली आम्ही आलो आहोत विलामध्ये. तर खंडापुरे फार दमून गेला आहे. हे पाहू शकता, हा आहे तो विला. पाहू शकता आम्ही आता आलो आहोत विलामध्ये व अशा पद्धतीचा हा आहे पूर्णपणे विला. हे पहा, तिथं ऊन आल्यामुळे दिसत नव्हतं, पण हा आहे विला व इथे आहेत आमच्या टू व्हीलर्स व इथे आहे मुकुंद व मुकुंद आहे माझा फेवरेट सर्वात.
गाईज, विला बघा गाईज, ए पॉवर ऑफ
अरे तसं नाही रे, आडवं शूट करायचं मुकुंद, व्लॉग साठी आडवं हे करावं लागतं रे. विश्वजित हाय, मारू का विश्वजित उडी?
विश्वजीत.
असला स्विमिंग पूल आहे खूपच भारी.
पाहू शकता मित्रांनो, माझ्या मनात होती एक भीती, कारण मला वाटत होतं स्विमिंग पूलमध्ये हे माझी करणार मस्करी, पण असा काहीच विषय नाही आहे, कारण हा स्विमिंग पूल आहे फक्त चार फूट उंच, सॉरी उंच नाही रुंद, खाली उंच याला म्हणतात ना हाईट. पाहू शकता अशा पद्धतीचा विला आहे व तिथे थांबला आहे भोसले विश्वजित दादा. हम्म. तर हा पाहू शकता तुम्ही विला कशा पद्धतीने आहे, खूप सुंदर आहे हा विला. तिथे गेला आहे रोहन खंडापुरे. तर जातो मी वर आणि व्लॉगला करतो कंटिन्यू. हे पहा कशा पद्धतीचा विला आहे, मी दाखवतो तुम्हाला, पूर्ण करतो कंटिन्यू. हे आहे आपला एंट्रन्स, खूप छान विला आहे व ज्या पद्धतीने सांगितलं होतं तसंच विला आहे, अगदी नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये. इथे आहे आपलं किचन व हा हॉल आहे.
हे आमचे किचन. किचन इकडे इकडे इकडे. There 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 is kitchen.
Yes yes yes, सांग सांग.
Kitchen. नाही नाही, no no English, no English.
Kitchen, you talk with me in English language. हा आहे आपला First bedroom, खूप छान.
There is.
व इथे आहे एक सुंदर अशी गॅलरी व इथून बाहेरचा सर्व काही व्ह्यू दिसत आहे.
या बेडवरती मी आणि अक्षय झोपणार.
बेडरूम हो, आता दोघंच झोपायचं. हा चाल. तर इथे थांबणार आहोत मी आणि रोहन खंडापुरे. हे आहे वॉशरूम, हे पाहू शकता. अजून वर आहे, हे पहा, दाखवतो मी, करतो कंटिन्यू तुम्हाला सगळं. मी जात आहे वर, कारण मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्णपणे विला. हे पहा, इथे एक आहे बेडरूम व इथे कॉमन वॉशरूम. हे बेडरूम, इथे देखील सेम तशाच पद्धतीच्या दोन गॅलरीज आहेत व इथून तुम्ही सगळा नेचर पाहू शकता कशा पद्धतीने आहे. खूप छान व्ह्यू आहे गाईज. हे पहा, हे लोकेटेड आहे लोणावळा येथे. खूप मस्त आहे हा विला, सगळं न्यू कन्स्ट्रक्शन आहे. हे पहा, लावून घेऊयात आपण. हे काय बाथरूम, वॉशरूम आणि वर आहे टेरेस. पाहूयात, सर्वात पहिल्यांदा मीच आलो आहे इथे वर व टेरेस आहे बंद. तर असोत, आपण नंतर जाऊयात वर. जाऊन असं पण काही फायदा नाही आहे. तर चला खाली, कारण हे सगळे गेले आहेत खाली व आपण पण जाणार आहोत. तर फायनली आपण शंभर किलोमीटर पार करून आलो आहोत विलामध्ये व बसलो आहे मी इथे. पहा तुम्ही, व हे सगळे आहेत खाली, कारण हे करणार आहेत जेवणाची तयारी. व तुम्ही व्लॉग पूर्ण कंटिन्यू करा, तर आपण पाहूयात. आम्ही फायनली करणार आहोत पेमेंट व त्यामुळं सर्व फायनली आम्ही आता पेमेंट केला आहे व त्यामुळं खूप छान, खूप छान.
गाईज, हेअरकट कसा आहे गाईज माझा?
मुकुंदचा हेअरकट तुम्ही पाहू शकता. व तिथे आहे गणेश, दिवाकर, आशिष, गणेश. तर आता पेमेंट केल्यामुळे सर्वजण आहेत टेन्शन मध्ये, पण असोत करूयात आपण, ऍडजस्ट करूयात. कुठे?
ते दादाला घे, दादाला घे. हे आपले दादा विलेवाले.
हा हा आहे दादा.
पेमेंट झालं नाही.
विलामध्ये पेमेंट केला आहे आम्ही आता. पाटील लोणावळा येथे व आम्ही सर्व कॉलेजचे स्टुडंट आलो आहोत लोणावळामध्ये. तर यांनी मला आता <clears throat> lock केला आहे गॅलरीमध्ये व मी थांबणार आहे गॅलरीमध्ये. पाहू शकता कशा पद्धतीने हा विला आहे. हे पहा, स्विमिंग पूल देखील आहे इथे. खूप मस्त असा विला आहे. तर हे आणले आहेत फ्रुट्स. तर आता आम्ही करणार आहोत चिकन. पाटील, रोहन भैया खंडापुरे. तर पाहू शकता इथे चाललं आहे त्यांचं डिस्कशन. विश्वजित पाहू शकता कसा स्विमिंगचा आनंद. काही तर बोलायचं आहे व्लॉग मध्ये. गणेश बोल, व्लॉग मध्ये बोल आपल्या.
अक्षय तू कुठे जायचं नाही. अक्षय मुळे आपल्या पार्टीला हा सर्वांना मजा येते.
अरे मी हा. खूप
अक्षय कुठे जाणार नाहीये, हे भडवे जाणार आहे. तू जायचं नाही अक्षय, हे जा.
लगेच येतो मी जाऊन.
नाही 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 अक्षय, हे ते जाणार आहे बायको दोघांचे.
एन्जॉय लाईफ मध्ये एन्जॉय केला पाहिजे का नाही गणेश?
यांच्या लाईफ मध्ये एन्जॉय केलाच पाहिजे.
ओके
एन्जॉय नाही तर लाईफ नाही. लाईफ जगून काय फायदा नाही, एन्जॉय झालाच पाहिजे.
हा
ओके अक्षय भाऊ आपल्यासाठी खूप मेहनत घेतोय.
ओके ओके
सबस्क्राईब, लाईक अँड नोटिफिकेशन.
शेअर करा.
तर मी सोडून सर्वजण स्विमिंग पूलचा खूप आनंद घेत आहेत व एन्जॉय करत आहेत. मी बसलो आहे निवांतमध्ये. विश्वजित तर डायरेक्ट फिशिंग करतोय, तिथं फिश पकडायचं काम करत आहे. दिवाकर पहा कसा टावेल घालून थांबला आहे. दिवाकरचं स्विमिंग करून झालं आहे व बाकीचे पण सगळे आहेत तिथं. आशिष काय तर बोलत आहे पाटीलला. तर मी थांबलो आहे एका साईडला.
वाव, तर डान्सिंग पण चालू आहे, अजून जोरात अजून जोरात. तर गाईज आपण ते सॉन्ग का नाही टाकलं माहिती आहे का तुम्हाला? कॉपीराईट पडतो त्यामुळं आपण ते गाणं काही दाखवू शकत नाही आहे, पण करतायत सर्वजण एन्जॉय. तुम्ही व्लॉग पूर्ण पहा. खंडापुरे आणि आशिष करत आहेत भांडण, कारण त्यांना जायचं आहे लोणावळा फिरायला. आशिष बोलत आहे मी चालवतो गाडी, खंडापुरे बोलत आहे मी चालू देणार नाही. त्यावरून त्यांचे चालले आहेत भांडण. त्यांनी कपडे बदलले नाहीत, त्यांनी तसंच जायचं म्हणत आहेत ते, आणि बाकीचे सगळे लाईफचा आनंद घेत आहेत व सोबत मी पण आहे. हे पहा, तर मी गॅलरीमध्ये आलो आहे कारण मला दिवाकर पवळ आणि विश्वजितचं करायचं होतं फोटोशूट व त्यात ते बनवत आहेत रील्स. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने रील्स करत आहेत ते. दिवाकर पवळ दिसत आहे, त्यांच्या बॅक साईडला झोपला आहे तो विश्वजित आहे. मुकुंदाला फेकून दिला नाही, विश्वजित उठला. तर आता मी टेरेसवर आहे. टेरेसवरून तुम्ही पाहू शकता नजारा कसा आहे. खूप छान असा नजारा आहे व वातावरण तर खूप फ्रेश आहे. मला खूप छान वाटलं इकडं व हे सगळे तर काही विषयच नाही, फुल एन्जॉय करत आहेत. कधीतरी यायलाच पाहिजेत आपण फिर फिरायला. मी शक्यतो कुठं जात नाही, पण मला फोर्स केला प्रतीक पाटील याने व मी त्याचं ऐकून आलो आहे व्हिला लोणावळा येथे व मला खूप छान वाटलं आहे. तर इथे पहा, आशिषला गोल गोल फिरव फिरवत आहेत, गाणे लावले आहेत, एन्जॉय चालू आहे. खंडापुरे तर भाई फुल डेंजर डान्स करतो नाही का. विश्वजित बिचारा तिकडे सगळ्यांसाठी जेवण करण्यासाठी धडपड. तर गाईज फायनली दिवाकर बोलला आता मी शूट करतो अक्षय. तर पहा खूप छान पद्धतीने करत आहे शूट व इकडे चालला आहे डान्स, गाणं आहे बदतमीज दिल बदतमीज दिल मानेना मानेना. दिवाकर पाहू शकता तुम्ही फुल एन्जॉय करत आहे, राडा होणार पोर नाही ऐकणार. व विश्वजित तर पाहू शकता कसा डान्स करतो, येऊ धिंगाणा.
पाहू शकता गाईज तुम्ही, दुपारचे वाजले आहेत तीन व मी तर आलो आहे वर, कारण आता स्विमिंग करून झालं आहे आमचं व मी तर कपडे वगैरे चेंज करून थांबलो आहे. व यांचं काही होत नाहीये, हे येतील थोड्याच वेळात व त्यानंतर आम्ही जेवण करणार आहोत, थोडा वेळ रेस्ट करणार, संध्याकाळी परत एन्जॉय, उद्या एन्जॉय आणि आम्ही एक दिवस स्टे करून जाणार आहोत घरी. तर त्यासाठी तुम्ही व्लॉग पूर्ण पहा व तुम्हाला व्लॉग नक्कीच आवडेल. अरे आता सगळंच जळतंय ती खालून. तर गाईज नेचर खूप सुंदर आहे इथे, पाहू शकता तुम्ही. यायला पाहिजेत अशा ठिकाणी आपण. गावाकडची गावाकडचं नैसर्गिक वातावरणाचा जर आपल्याला अंदाज घ्यायचा असेल तर अशा ठिकाणी यावं लागणार, कारण शहरात ती रोजची थकान, धूळ व तीच ट्रॅफिकची धकाधक. हे पहा कसं मोकळं पटांगण आहे चारी साईडला. विश्वजित आपलं तंदूरसाठी काम करतोय आणि बाकीचे आठ जण वर एन्जॉय करत आहेत, येतील ते पण खाली. टाक टाक पेटन. हे पहा.
हे घे, अक्षय जातात.
म्हणजे मग
तर गाय जिथं काम सर्व काही झालं उलट, कारण ते कोळसा ठेवायचा असतो खाली, सॉरी वर, पण आम्ही ठेवला होता त्याच्या खाली, त्यामुळं
खाली नाही, तूच पाडलाय तो, सांडलाय ती तो.
त्यामुळं आम्ही सगळं तो कोळसा खाली घेतला आणि आता परत वर टाकतोय. आणि आमची मदत करायला आला आहे आता दिवाकर.
यस ब्रो, उठा के इधर डालो, मैं इसको स्प्रेड करता हूँ.
अरे कशाला त्या बॉटलची वाट लावतोय.
ऐसे ऐसे तो बॉटल.
खूप छान वातावरण आहे इकडे. हे पाहून मला असं वाटतंय आपले जीवन अशाच ठिकाणी असायला हवे. हे पहा, खूप मस्त असं वातावरण आहे. आता झाली आहे संध्याकाळ आणि पवळ पाहू शकता कसा न जेवण करता झोपला आहे. व मी पण याच रूममध्ये स्टे करणार आहे, झोपणार आहे आम्ही. हा आला आहे गणेश. वॉशरूमचं दार कोणी ओपन ठेवलं होतं, लावून घेतो मी. विश्वजीत, गणेश आणि प्रतीक. हे पहा प्रतीक तिथं आहे.
हॅलो, मग हा वैभव का ह्याचं काय ऐकू नका, तुमचं बोला.
कॅन्सल.
चिकन तंदूर दाखव.
ब्रेकअप
कॅन्सल.
चालणार नाही. ओके, धन्यवाद. ठेव का बस, बाय बाय, गुड नाईट. झोपू आपण.
वा, खुदा हाफिज.
तर गाईज, पाटीलला आला होता राग व त्यांनी केला आहे न्यू फ्रेंड झोपताना उठताना बसताना तो सोबत असतो त्याच्या.
पाहू शकता तुम्ही टॉवेल लावून कसा डान्स करत आहे. मुकुंदचं येड पळवत आहे तो, कारण मुकुंद काही चांगले गाणे लावत नाही व त्याला कन्व्हिन्स करण्यासाठी आला आहे आता पाटील. पाटील पाटीलचं सगळेजण ऐकतात बाबा. पाटील का रुतबाई कुछ आला आहे. खंडापुरे पाहू शकता कसा पळत आलाय व दिवाकर नाचतोय, करतोय एन्जॉय बिचारा आपला एकटा. झाले आहे संध्याकाळ, तर आम्ही जाणार आहोत दुकानला, कारण आम्हाला आणायचं होतं स्प्राईट. तर दुकानला जात आहोत फायनली मी आणि प्रथमेश पवळ. तुम्ही व्लॉग पूर्ण पहा, आता थोडाच राहिला आहे, तुम्हाला मज्जा येईल व्लॉगमध्ये. गॅलरीमध्ये आलो आहोत आम्ही, जाऊन आलो आहे. थोडे थोडीफार जर काही काही चुका झाल्या तर तुम्ही ॲक्सेप्ट करा माझ्या मिस्टेक्स. पाहू शकता गाईज.
तर पाटीलला आला राग, पाटीलने केला कुत्र्याला वाघ आणि त्यालाच म्हणतोय खाल्लेल्या अन्नाला थोडंसं जाग.
रात्रभर एन्जॉय करून फायनली मी आता सध्या उठलो आहे झोपेतून. सकाळचा नजारा तुम्ही पाहू शकता कसा झाला आहे. हे पहा या साईडला. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत सगळं आवरून.
मस्त वाटतंय. सगळे झोपले आहेत. हे खूप वेळ जागले होते संध्याकाळी. हे पहा, सगळेजण झोपले आहेत. तिथे एक जण आहे टेरेस, इथे दोन जण आहेत, बाकीचे सगळे खाली आहेत. तर बघूयात आता सगळं काही आवरून आम्ही निघणार आहोत घरी जाण्यासाठी.
गाईज, फायनली वेळ झाली आहे वेला खाली करण्याची व आता आम्ही जाणार आहोत खाली करून, कारण सगळे तर खाली गेले आहेत व सगळ्यांनी आवरलं आहे आणि मी पण आवरून आलो आहे. तर आता आम्ही जाणार आहोत घरी, म्हणजेच पुण्याला, लोणावळा टू पुणे. तर व्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. Bye bye. तर फायनली आम्ही जाणार आहोत आता घरी. मस्त असा विला, दोन दिवसाचं एन्जॉयमेंट आणि आता ती वेळ आली आहे, आपल्याला जावंच लागणार आहे गाईज.
पुढचे.
चला, आता आपण निघणार आहोत घरी जाण्यासाठी. पाहू शकता, आम्ही सगळे आलो आहोत इथे खाली व ह्या साईडला रस्ता आहे, असंच जाणार आहोत आम्ही आता सरळ पुणे. हे पहा, सगळेजण आहेत.
तेवढी जिरली आमची पोरांची, आमची नव हे बघू शकता, जिता जागता उदाहरण. आणि एक आम्ही चाललाय पाठवणार सगळा एकदम प्रवास चांगला गेला आमचा लोणावळ्याचा. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगवर.
आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉनला प्रेस पण करा. फायनली गाईज, हा आपला असणार आहे लास्ट स्टॉप व त्यानंतर आता आम्ही जाणार आहोत येवलेवाडीत व तसंच मुकुंद जाणार आहे त्याच्या घरी, पी सी एम सी रावेतमध्ये राहतो तो, आणि नंतर मी पण माझ्या घरी जाणार आहे. तर चालेल, व्लॉगला करूयात आपण इथे. हा आहे, कुठला आहेस तू सांग. हा प्रदीप पाटील आहे, हा राहतो नातेपुते गावात, बरोबर, इंदापूर पासून जवळ आहे त्याचं गाव. हा लातूरचा आहे. काय करून आला माय?
तर गणेशला बरं वाटत नव्हतं म्हणून गणेश बसला आहे खंडापुरे सोबत व मी बसलो आहे आशिष सोबत. तर आम्ही जात आहोत फुल बुंगा फाईटमध्ये पुण्याकडे. तर आता थोड्याच वेळात जाणार आहोत आम्ही पुण्यात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा व अशाच नवनवीन ब्लॉगसाठी मला.